वरळीत श्रेयवादाची लढाई, शिंदेंकडून आदित्य ठाकरेंची कोंडी. वरळीत शिंदे ठाकरे एकत्र येणार? नारळी पौर्णिमेला कोळीवाड्यात झालेल्या राड्यानंतर आता पुन्हा एकदा चौदा ऑगस्टला वरळीत आदित्य ठाकरे आणि एकनाथ शिंदे आमने सामने येणार आहेत. आणि त्यासाठीचं कारण आहे bdd चाळीच्या पुनर्विकासानंतर पहिल्या टप्प्यातील पाचशे छप्पन्न लाभार्थ्यांना घराचा ताबा देण्याचा कार्यक्रम. याच कार्यक्रमाची पत्रिका आता समोर आली आहे. ही कार्यक्रम पत्रिका नीट पहा. या निमंत्रण पत्रिकेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसोबत आदित्य ठाकरेंचंही नाव आहे. मात्र आदित्य ठाकरेंना भाषणाची संधी देण्यात येणार नाही. त्यामुळे वरळीत पुन्हा श्रेयवादाची लढाई रंगली आहे. मविआच्या काळात बीडीडी पुनर्विकासाच्या कामाला सुरुवात झाली. शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांच्या नेतृत्वात उर्वरित काम करण्यात आलं. मुख्यमंत्री फडणवीसांच्या काळात अंतिम टप्प्यातील कामं पूर्ण झाली. ठाकरेंनी कार्यक्रमाला दांडी मारल्यास भाजप शिंदे सेना श्रेयवादात बाजी मारण्याची शक्यता आहे.
आत्ता दुपारी आम्हाला आमंत्रण आलेलं आहे. एक महत्त्वाचं आहे की वरळी bdd चाळ जे पाचशे छप्पन घरं चावी वाटपसाठी आम्ही थांबलो होतो. पहिलं सांगितलं होतं गुढीपाडवा, नंतर अनेक महिने निघून गेले, त्यानंतर आत्ता कुठेतरी ते चावी वाटप होतंय. मी आग्रही होतो, आम्ही तिथे पूर्णपणे आपण पाहिलं असेल जोर लावला होता की गणपतीच्या आधी हे चावी वाटप व्हावं. पण ह्याच सोबत आता आम्ही हे देखील आग्रह धरून बसलेलो आहे की शिवडीमध्ये जे bdd चाळी आहे त्याचा पण पुनर्विकास एमबीपीटीने किंवा म्हाडाने कोणीतरी करावा.
खरं तर शिंदे आणि आदित्य ठाकरे पहिल्यांदाच आमने सामने आले नाहीत, तर याआधी समोरासमोर आल्यानंतर त्यांच्यातील टशन पाहायला मिळाली आहे. चोवीस मार्च दोन हजार पंचवीस नगरविकास खात्यासंदर्भात मुंबईतल्या आमदारांच्या बैठकीत दोघेही आमने सामने आले. आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस वरळी कोळीवाड्यात नारळी पौर्णिमेच्या दिवशी दोघंही समोरासमोर आले. चौदा ऑगस्टला वरळीतील bdd चाळीतल्या लाभार्थ्यांना घराच्या चाव्या देण्याच्या कार्यक्रमामुळे वरळीतल्या राजकारणाला नवी चावी मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे श्रेयवादाच्या लढाईत एकनाथ शिंदे आणि भाजप आदित्य ठाकरेंना धोबी पछाड देणार की ठाकरेंना डावलल्यानं वरळीकर महापालिका निवडणुकीत महायुतीला इंगा दाखवणार याची चर्चा रंगली आहे. Bureau report, Saam T V news.